उद्धव ठाकरे भाजपासह जातील का? याचं महत्त्वाचं कारण आहे ते म्हणजे शिंदे गटाच्या आमदाराने केलेले वक्तव्य. शिंदे गटाच्या आमदाराने 1000% खात्रीने सांगितलं आहे की उद्धव ठाकरे भाजपासह जातील आणि लवकरच ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेतील.
तुम्ही जर टीव्हीला दाखवणार आहे तर माझ्या सगळ्या माझ्या मायाला हे जनतेच्या आहे महाराष्ट्राच्या. 1000% उद्धव साहेब आणि मोदी साहेब एक होणार आहेत आज तुम्हाला सांगतो. आपला अंदाज चुकणार नाही. दिवस कुठला आहे थोडं थांबा, हे व्हावंच लागेल. ह्याला कारण आहे हिंदुत्वाचा विचार हा बाजूला ठेवून चालणार नाही. ह्या दोघांना मोदी साहेबांकडे उद्धव साहेबांना जावं लागेल. ही दिवस येणार आहे, लवकरात लवकर येणार आहे, ह्यात मला कुठलीही शंका नाही. आज राम मंदिर बांधल्यापासून एक वेगळं वातावरण आहे आणि अशा वातावरणात उद्धव साहेबांची भावना जर झाली की आपणही आता भाजपबरोबर जावं, ह्यात गैर काही नाही.